शिराळा तालुक्यातील मंदूर येथे चांदोली प्रकल्पग्रस्तांचे गेल्या महिन्याभरापासून विविध मागण्यांसाठी आंदोलन सुरू आहे. उघड्यावर आणि थंडी वाऱ्यात बसलेल्या या प्रकल्पग्रस्तांची प्रशासनाने दखल घेतलेली नाही. वर्तमानपत्रातून ही बातमी वाचल्यानंतर इस्लामपूर येथील सद्गुरू आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांनी या प्रकल्पग्रस्तांना भेट देऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. उघड्यावर थाटलेला संसार, चिमुकल्या पोराबाळांचे होणारे हाल, थंडी वाऱ्यात कुडकुडणारी वयोवृद्ध माणसं, 28 वर्षापासून सुरू असलेल्या संघर्षाच्या कथा सांगताना डोळ्यातून वाहणारे अश्रू हे सारे ऐकून आणि वस्तुस्थिती पाहून प्रकल्पग्रस्तांना भेट द्यायला आलेल्या आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले. अनुबाई धोडदे, हिराबाई पाटील तनाळी, पाराबाई कोठारी चांदेल, लक्ष्मी पाटील, ज्ञानदेव पाटील निवळे, जनाबाई पाटणे सोनारली, निवृत्ती कोठारी चांदेल, आनंदा आमकर कुल्याचीवाडी या 60 ते 70 वर्षाच्या वयोवृद्धांसह येथील अनेक प्रकल्पग्रस्तांच्या विद्यार्थ्यांनी समस्या जाणून घेतल्या. शाळेत आल्यानंतर या समस्या आणि त्यांच्या भावना त्यांनी पत्रातून व्यक्त केल्या. जवळपास 100हून अधिक विद्यार्थ्यांनी ही पत्र सरकारला पाठवली आहेत. स्वतःला मायबाप म्हणवणाऱ्या सरकारनं आमच्या भावना समजून घेऊन प्रकल्पग्रस्तांना न्याय द्यावा, त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात. आमच्या वयाची त्यांची मुलंबाळं, नातवंड त्यांच्या घरामध्ये त्यांच्या येण्याकडे डोळे लावून बसलेले आहेत. घरी आणि आंदोलनाच्या ठिकाणी अशा दोन्ही ठिकाणची त्यांची संसाराची घडी विस्कटली आहे. मायबाप सरकारने ही बाब गांभीर्याने घेऊन गेल्या 40 दिवसापासून सरकारच्या निर्णयाकडे आस लावून बसलेल्या प्रकल्पग्रस्तांना न्याय देऊन त्यांना लवकरात लवकर घरी पाठवा, अशी विनवणी या विद्यार्थ्यांनी सरकारकडे केली आहे.
त्यासाठी आपलं जे पुनर्वसन आहे त्याला एक कलम असतं, जसं 11, 12, 13, 14.
चांदोली.
नमस्कार, मी श्रद्धा विनोद कांबळे, इयत्ता 9वी कची विद्यार्थिनी, सद्गुरू माध्यमिक आश्रमशाळा इस्लामपूर. 14 फेब्रुवारी रोजी आम्ही चांदोली येथे गेलो होतो. चांदोलीमधील मंदूर येथे गेलो. तेथे आम्ही पाहिलं की काही प्रकल्पग्रस्त आंदोलनासाठी बसले, तर आम्ही त्यांच्या समस्या वगैरे जाणून घेतल्या. तर आम्हाला कळालं की चांदोलीमध्ये जे अभयारण्य आहे आणि प्रकल्पग्रस्त आहेत ते होते, तिथे बसले होते. तर त्यांना काही समस्या भेटत नाही आहे, त्यांच्या मागण्या सरकार पूर्ण करत नाही आहे. आमच्या आजीच्या, आजोबांच्या, आई वडिलांच्या वयाचे ते तिथं उघड्यावर बसले आहेत. त्यांचा हाल अपेष्टांचं जिनं आमच्याकडून बघवलं नाही, आमच्या पण डोळ्यात पाणी आलं. तर सरकारने प्लीज त्यांच्या मागण्या मान्य कराव्या आणि आमची पण अशी अपेक्षा आहे की तुम्ही मान्य कराल आणि त्यांना त्यांच्या घरी पाठवाल, कारण गेले 40 दिवस झाले ते तिथं बसलेले आहेत. तर प्लीज तुम्ही त्यांच्या मागण्या कराव्या ही विनंती.
शिराळा तालुक्यातील मणदूर या ठिकाणी चांदोली प्रकल्पग्रस्तांचं गेल्या महिनाभरापासून आंदोलन सुरू आहे. उघड्यावरचं त्यांचं जिणं, त्यांची हाल अपेष्टा आणि प्रशासन त्यांची दखल घेत नाही अशा स्वरूपाच्या बातम्या दररोज वर्तमानपत्रातून येत आहेत. आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी या बातम्या वाचल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटलं. त्यांनी त्या बातम्या घेऊन आम्हा शिक्षकांच्याकडं त्या आंदोलकांना भेटण्याची विनंती केली. त्यामुळं आम्ही आमचे स्काउट गाईड आणि कब बुलबुलचे विद्यार्थी घेऊन मणदूर या ठिकाणी प्रकल्पग्रस्तांना भेटायला गेलो. तिथं गेल्यानंतर त्यांचं उघड्यावरचं जिणं, त्यांचे होणारे हाल अपेष्टा हे सगळं आमच्या विद्यार्थ्यांनी बघितलं. अनेक प्रकल्पग्रस्तांच्या त्यांनी मुलाखती घेतल्या. अक्षरशः आमच्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यातून पाणी आलं. उघड्यावरचं ते जिणं त्या विद्यार्थ्यांना सहन झालं नाही. त्यामुळं शाळेत येऊन या विद्यार्थ्यांनी त्यांच्या समस्या आणि आपल्या भावना पत्रातून व्यक्त केलेल्या आहेत आणि ही पत्रं जवळजवळ 100 ते 150 पत्रं शासनाकडे पाठवलेली आहेत. शासनानं या विद्यार्थ्यांच्या भावना आणि प्रकल्पग्रस्तांच्या समस्या लक्षात घेऊन लवकरात लवकर या प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न मार्गी लावा आणि लवकरात लवकर त्यांना घरी पाठवा अशी विनंती आमच्या या विद्यार्थ्यांनी पत्रातून सरकारकडे केली आहे.
नमस्कार, मी प्रतीक्षा संतोष जाधव, सद्गुरू आश्रमशाळेची विद्यार्थिनी. आम्ही परवा मणदूर येथे प्रकल्पग्रस्तांची भेट घेण्यासाठी गेलेलो. तिथे त्यांना अंथराला अंथरूण नव्हतं, पांघराला पांघरूण नव्हतं. ते आसपासचा लाकूडफाटा गोळा करून स्वतः स्वतः जेवण खात होते. तिथे त्यांचं ते उघड्यावरचं थंडी वाऱ्याचं जिणं बघून मला खूप वाईट वाटलं. तिथे आम्ही त्यांची मुलाखतसुद्धा घेतली. त्यांचे बोल ऐकून माझ्या मनाला खूप लागलं. आम्ही शाळेत आलो. शाळेत आम्ही त्यांच्यासाठी पत्रसुद्धा लिहिलं. त्या पत्रातून आम्ही आमच्या भावना सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. सरकारने आमच्या भावना समजून घ्याव्या, त्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या पूर्ण कराव्या. त्यांनी त्यांचं घरदार सोडून इथे आंदोलन करण्यासाठी बसले आहेत. त्यांची चिमुकली बाळ तिथे त्यांची वाट बघतायत, त्यांच्या वाटेकडे तिथे डोळे लावून बसले आहेत. तर त्यांच्या तुम्ही भावना समजून घ्याव्या व त्यांच्या सगळ्या मागण्या पूर्ण कराव्या अशी मी तुम्हाला विनंती करते. धन्यवाद.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.